बोला छत्रपती शिवाजी महाराज की मित्रांनो सहा तासानंतर आली ट्रेन सात लेट वेट केल्या स्टेशन वर ट्रिपला ला जाण्याच्या आधीची प्लॅनिंग शॉपिंग आणि चेंज लूक, चेंज पूर्ण नमस्कार मित्रांनो चला मग तुमचं स्वागत आहे आमच्या छोट्याशा ब्लॉग मध्ये तर आता आम्ही चाललो आहे फिरायला कुठे तुम्हाला सांगतो आरामात आरामा सांगतो समजून जाईल तर मग चलो हमारे साथ बोला छत्रपती शिवाजी महाराज की चला मग आमच्या सोबत आता आपण जाऊया फिरायला तर आता आम्ही चाललो आहोत एवढा काय घाई थोडा वेळ सांगतो ना तुम्हाला पण आणि काला दिसत पावडर लावून अजून पॅनरा दिसिल अगं अजून बोला दिसल पाहिजे तू ओरी दिसशील का मी अजून बोला दिसलं नको का ते कि होतेस ते एवढा गोरा दिसते पॅनरा भूत झाला एवढा गोरा दिसत होता चला सावध ठेवाला आपल्या सोबत किती पण चांगली बॅग असली तरी सोबत हि पीस्यू असते हि गरम दिली आहे ती فين जावायचा चला तर हे बघा व्हिडिओ काढायसाठी दहा वेळा बॅग चालू बंद करणार पण काही गोष्ट सांगितली ना हिला की हे करून दे मला बॅग काढून दे अजी बात नाही एकदम प्लॅटफॉर्म स्टेशनवर वर येऊन थांबलोय पण ट्रेन खूपच लेट आहे खूप तर मित्रांनो अजूनही आम्ही पनवेललाच आहोत आम्हाला एक ट्रेन होती ज्याचं नाव आम्ही नाही घेते जी आम्ही बुक, बुक केली नको जी आम्ही बुक केली ती अजूनसुद्धा पनवेलला आली नाही जी येणार होती पाच चाळीसला पण अजून पण आली नाही आता वाजले किती वाजले रे दहा वाज दहा वाजले असतील सॉरी साडेनऊ वाजले अजूनही टी ट्रेन आलेली नाही आम्ही भरपूर झालं वेळ झालं वेट करतो आम्हाला सीट अवेलेबल दिसल्या म्हणून आम्ही बुक केली पण ती अजूनही आली नाही ट्रेन लेट आहे म्हणून काय झालं पिकनिकची एन्जॉयमेंट स्टेशनपासूनच चालू करू गाडीसोबत सॉरी बॅगसोबत गाडी गाडी खेळू ब्रेक नंतर आली सहा तासाचा कॅब एवढी लेट असते का कुठं स्लो स्लो येते आली बाबा बस झालं मित्रांनो सहा तासानंतर आली ट्रेन सात तास लेट वेट केल्या आम्ही स्टेशनवर फायनली सहा तासांच्या वेट नंतर आपली ट्रेन चालू झाली आहे सहा तासानंतर ट्रेन आली प्लॅ पनवेलला आता चालू झाली आता मी ट्रेनमध्ये बसलोय जस्ट आणि माझी बायको बघायची तुम्हाला एक मिनिट बघा ट्रेन जस्ट चालू झाली आणि लगेच बायको झोपली लगेच जरा पण थोडाफार बसली नाही लगेच झोप झोप जस्ट चालू झाली उठली पण आणि लगेच खायला पण चालू केलं माझी बायको बघा कंटाळा आला ना आता मला माझ्या खांद्यावरती झोपली वर झोपून कंटाळ आला माझ्या खांद्यावर तुम्हाला माहिती ट्रेन किती लेट आहे आठ तास आठ तास साडेआठ तास लेट आहे साडेआठ तास जाम थकलं जाम पकलोय सकाळपासून वाढ पोकलोय सकाळपासून साडे सॉरी पाचला घर सोडलं अजून मी पोचलो नाही बेकार व्हायचं आम्हाला बेकार ती बघा माझी बायको आता कणकवली आला जे की कणकवलीला बारा दहा वाजता आम्हाला पोचायचं होतं बारा वाजता ट्रेन दाखवत होती येणारे म्हणून आता वाजलेत किती आठ वाजून त्रेचाळीस मिनिटे रे बाबा पकलो पार मित्रांनो तुम्ही नेहमी प्लॅन बनवून कॅन्सल करत होतात ना पण मी आलो कोणासोबत माझ्या वाईफसोबत ते पण कुठे हो आणि तुम्ही फक्त प्लॅन कॅन्सल करत राहा हो पण आम्ही आलो सक्सेसफुल झाला प्लॅन झाला पण आता तुम्हाला तर माहिती आहे अंधार झाला तर चेहऱ्यावर थोडा अंधार येत असेल रात्र झाली आहे आणि ट्रेन खूप लेट होतं तुम्हाला सांगितलंच आहे मी आता आम्हाला आमची गाडी भेटलेली आहे आता आम्ही चाललो आहोत हॉटेलवर फायनल पोचलो हॉटेल तर मित्रांनो जस्ट आम्ही आता हॉटेलमध्ये चेक इन केलं आहे जेवणाचा टाइम निघून गेलेला म्हणून हॉटेलवाल्यांनी आम्हाला रूममध्ये पार्सल आणून दिलेलं आहे खूप भूक लागलेली आहे कारण ला ट्रेनचा एवढा बेकार ट्रॅव्हल एवढा बेकार ट्रॅव्हल नऊ तास गेला ट्रेनमध्ये त्यामुळे आता डेवनचा ब्लॉग आपण इथेच संपवतो आता आम्ही जेवून घेतो खाऊन घेतो मस्तपैकी एनर्जी येतं आपण भेटूया उद्या तोपर्यंत काय करा माहिती का तुम्ही लाईक करा शेअर करा कमेंट करा सबस्क्राईब करा सगळं करून टाका मित्रांनो आणि आपण असं पूर्ण गोवा फिरणार आहोत आता आम्ही जेवतो तोपर्यंत लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करून टाका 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 वाघवी खाता खाने डिस्टर्ब नको बाय